हाय, हॅलो, नमस्कार. तर उन्हाळी सुट्टी चालू आहे, तर ऊन म्हणल्यानंतर ना थंड तर काहीतरी बनतं. सो आम्ही गेलो होता गावात आणि त्यांनी सगळ्यांसाठी मामा कुल्फी आणली होती. आणि असं कोणपेक्षा ना तर कुल्फी टेस्टला भारी आहे ही, असं मला तरी वाटते. कारण त्या दिवशी एक बॉक्स आणलं होतं कोणता, तो फ्रीजमध्ये तसाच होता, पण त्याची टेस्ट काय एवढी अशी खास वाटत नव्हती. त्यामुळे ही टेस्ट खरंच खूप छान होती आणि मला तर जास्त आवडली, त्याच्यामुळे माझी ही दुसरी आहे. आणि स्टे ट्यून करा. तर रुधू जायचं आहे गावाला आज, तर बघूया.
गोल्या.
गोल्या मी झोपा आता.
अयो बुवा.
अयो झोपा. झोपा झोपा आता झोपा आता झोपा आता झोपा आता झोपा आता झोपा.
हे आमच्या गोल्या. कोण आहे गोल्या? आ? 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 तोंडातला बोट काढा. पकड पकड पकड. खाऊ खातोय नुसता, खाऊ खातोय, आईस्क्रीम खातो, आईस्क्रीम खातो. कुठे गेला आईस्क्रीम? नुसता खातो, नुसता खातो. हो. बाय करा, बाय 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 करा, बाय. डंबे ए डंबे. The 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 the.
तर गाईज, दुपारचं खायचं आहे मला थंड असं नॉर्मल लाईटली. तर मी असं मस्तपैकी फ्रीजमध्ये कलिंगड ठेवलं होतं, त्यानंतर टरबूज, केळी पण घरचीच आहे, कलिंगड घरचं, पेरू पण, आणि सगळं फ्रीजमधले थंड थंड. तसं आता एवढं कापण्याची आणि मस्त असं मिक्स करण्याची मेहनत एवढी बाकी आहे. आणि हा आमचा चाकू. तर फटाफट आता कैरी वगैरे कट करून त्याला मीठ वगैरे लावून गरमीत असं थंड खायला भारी वाटतं. आणि मला चाललं होतं फ्रूट कस्टर्ड करावं म्हणून, पण आता बघूया, कारण त्याला डाळिंब आणि फक्त सफरचंदाची कमी आहे. हे सगळं घरचंच आहे, त्यामुळे आता ते बाहेरून आणावं लागणार आहे. पण आता आणणार त्याला उशीर होईल, त्यामुळे आता एवढं आहे तेवढ्यातच खाऊन घ्यायचं. आणि आत्ता करायचे आहेत आम्हाला सांडगे. तर आत्ता करायचे आहेत आम्हाला सांडगे आणि सांडग्याचं पीठ मळलेलं आहे काकीने. तर आधी खाऊन घ्यायचं मग. तर असो गाईज, व्हिडिओ हा कंटिन्यू केला त्याबद्दल धन्यवाद. आणि आपल्या चॅनलवरती आणखी तुम्ही नवीन असाल तर जाता जाता प्लीज सबस्क्राईब करा. आणि मला इथे काहीतरी मच्छर वगैरे चावला आणि आता इतकी माझी मेहंदी रंगली होती ना, बापरे, भरपूर अशी काळी झाली होती. आज तरी पूर्ण असं गेलेलं आहे वरचं वरचं, पण मस्त अशी रंगली होती. तर असो, तर आजचा व्लॉग इथेच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.